नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवा म्हणजे शंभर टक्के अचूक हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान राज्याच्या विविध भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण सध्या अनेक मॉडेलच्या आधारे आणि अरबी समुद्रात जे कमी दाबाचं क्षेत्र होतोय त्याचा प्रभाव संपूर्णपणे महाराष्ट्रावर सध्या दिसू लागलेला आहे. काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस हा पडू शकतो. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस हा पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, खास सव्वीस तारखेला राज्याच्या अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. त्यात सोलापूरमध्ये पाऊस हा विरळ असेल, परंतु लातूर असेल, इकडं धाराशिव असेल, परभणी, अहमदनगर, बीड, जालना, नांदेड, पुणे, ठाणे, पालघर, मुंबई, मुंबईचे उपनगर, कोकण या सर्वच भागात आजपासून तीन दिवस अतिशय जबरदस्त अशा स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. यातील प्रत्येक तालुक्यात देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. नद्यांच्या पातळीत लक्षणीय वाढ देखील या काळात होणार आहे. धरण क्षेत्रात सुद्धा या यावेळेस मुसळधार पाऊस हा पडू शकतो. शेतकरी मित्रांनी निश्चितपणे आपल्या पिकांची यावेळेस काळजी घ्यायची आहे. जर आपल्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांना आवर्जून सांगतो की आज संध्याकाळी राज्याच्या जवळजवळ सर्वच भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा बरसणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी सव्वीस तारखेला थोडं सतर्क राहायचं आहे, कारण पाऊस हा अतिमुसळधार पडू शकतो. त्याचबरोबर स्थानिक वातावरणाचा देखील जर प्रभाव झाला तर त्या ठिकाणी ढगफुटी सदृश देखील पाऊस हा पडणार आहे. शेतकरी मित्रांना आम्ही आवर्जून सांगतोय, भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचं निरीक्षण हे शंभर टक्के अचूक असतं. त्यामुळे भारत कृषी सेवा आपणासाठी शंभर टक्के अचूक हवामान देण्यासाठी सदैव तत्पर आहे. अनेक शेतकरी बांधवांची ही देखील अडचण आहे की पाऊस हा विश्रांती कधी घेणार आहे. तर अठ्ठावीस ते तीन सप्टेंबरपर्यंत राज्याच्या काही भागातला पाऊस हा उघडेल. काही ठिकाणी चांगल्या प्रकारचं सूर्यदर्शन होईल, वापसा देखील होईल. फक्त विदर्भात तो कमी अधिक प्रमाणात चालू राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे आणि आपल्या पिकांना आवश्यक जे प्रिव्हेंटिव्ह स्प्रे आहे ते आजच करून घ्यायचं आहे. कारण परत तीन दिवस पाऊस हा अतिशय मोठ्या स्वरूपाचा बरसू शकतो आणि आपल्या पिकांचं जर नुकसान टाळायचं असेल तर आजच भारत कृषी सेवेचा सल्ला घ्यायचा आहे. धन्यवाद.